सद्गुरुनाथ महाराज की जय. प्रश्न उत्तर जर स्पष्ट आवाज एवढा येत नव्हता, पण तुमच्या लक्षात आलं काय प्रश्न आणि उत्तर ते महत्वाचं, बाकी गोष्ट नाही महत्वाची. कोणाच्या लक्षात आलं काय नाही लक्षात आलं कोणा क्लिअर जरा आवाज जरा कमी क्लिअर होता, पण त्यांनी प्रश्न विचारले ते मी सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा त्यांनी भिक्षूला पाहिलं, सार सारथी का मोगलांना दोन शिष्य दाखवलेच गुरु संजयचे, तर त्या भिक्षा देणाऱ्या बाईने म्हणजे वेडावाकड्या पद्धतीने त्यांचा अपमान केला, तरी त्यांनी कल्याण वस्तू म्हटलं, पण तो प्रभावित झाला की असं का होतं. म्हणजे समोरून प्रतिक्रिया विचित्र येत असताना सुद्धा आपण शांतपणे जेव्हा ती सद्भावनेतून स्वीकारतो तेव्हा त्याचा परिणाम कसा होतो ते सांगितलं त्यांनी. आणि बोला, हे तुला एवढी शांती कशी, की एवढं ते ओरडल्यानंतर तू अशांत नाही झालास, उलट कल्याण असतो म्हणून परत निघतोस कसा? तर माझ्या गुरुने हे मध्यमे राहिलं. मध्यम म्हणजे कुठे? मध्यम राहणं म्हणजे काय? आपण मध्यम राहायचं म्हणजे कसं राहायचं सांगितलं.
प्रतिक्रिया द्यायची.
हा, प्रतिक्रिया द्यायची नाही झालं. ते मध्यमे राहणं म्हणजे स्मरणात राहणं. तिथे स्मरणात राहणं म्हणजे तिथे ते गेल्यानंतर गुरु संजनकडनं तिकडे सगळे गेले, त्यांनी परत गुरु संजनचं हे पण मोठे पण स्वीकारलं. आणि तिथे त्यांनी काय उपदेश केला पहिला, काय उपदेश आठवतं की नाही सगळ्यांना? काय उपदेश केला?
तुम्ही काय मिळवलं असं विचार.
हा बरोबर, तुम्हाला काय मिळालं? म्हणजे ह्या शिष्याने, म्हणजे नवीन शिष्य होतं ना, की ह्याच्यात आपल्याला काय मिळतं? त्याला काही नाही मिळालं. मग काही मिळालं नाही म्हणजे काय, का माझा राग गेला, की भीती गेली, म्हणजे मनामध्ये ज्या अनिष्ट भावना ज्या आहेत सगळ्या, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, भीती आहे, हे सगळं गेलं. हे सगळं गेलं, हे मिळवलं. काय मिळवण्यासाठी नाही तर घालवण्यासाठी. कळलं? आपल्या ठिकाणच्या, म्हणजे आता त्यांनी स्पष्ट सांगितलं की साधना कशासाठी करायची, तर पहिल्या आपल्या ठिकाणी सगळ्या ज्या दुर्भावना आहेत, विकार आहेत, ते स्वच्छ झाले पाहिजेत. आणि मग त्यांनी काय सांगितलं की माझा मार्ग काय आचरणावर अवलंबून आहे. आचरण झालं तर तो मार्ग बरोबर, आचरण नाही तर तो मार्ग बरोबर कसला? जे आपण आता पुन्हा मला सांगतो, आचरणाकडे आपलं लक्ष पाहिजे की आचरण आपल्याला सुधारताना आलं तर ज्ञान किती घेतलं त्याचा उपयोग होत नाही. म्हणून आपलं आचरणच कसं असलं पाहिजे ते त्यांनी पहिला उपदेश केला. नंतर संजय गुरु आले, त्यांनी त्यांना विचारलं तुमचं सिद्धांत काय?
आणि परत वरती सांगितलं मी काय कोणता सिद्धांत मानत नाही. मग तेही तसेच विचार करणारे होते. सिद्धांत मानत म्हणजे त्या काळामध्ये अनेक सिद्धांत सांगितले जायचे. म्हणजे तो त्याचा संदर्भ असा होता की परमेश्वर असा आहे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पुरोहित वर्ग वगैरे जे चाललेलं होतं त्या काळामध्ये, तिथे पुराणाला <clears throat> याच्यावर नुसतं आपलं सांगत जाणं, अनुभवाच्या गोष्टी कोण सांगत नव्हतं. म्हणून बुद्धाने काय उत्तर दिलं की माझा सगळा मार्ग अनुभवाचा आहे. म्हणजे इथे तर मग ते म्हणाल तुमचा अनुभव तोही सिद्धांत होऊ शकतो ना, तो तो अभ्यासाचा भाग होतो, तिथे सिद्धांताचा भाग नाही. उगीच आपण मोठमोठ्या गोष्टी सांगत बसतो आणि आपल्याला आपलं आपल्यामध्ये त्याचा आचरण नसेल त्याचा काय उपयोग नाही. म्हणून म्हणजे माझा मार्ग हा सिद्धांत सांगून कोणाला काही त्याचा फायदा होणार नाही, तर जो अभ्यास करेल आणि अभ्यास करून हा अनुभव घेईल. अनुभव कुठे घ्यायचा? आपल्या आतमध्ये ती परमशांती आहे की आपण त्याला आपण आता जाणीव म्हणतो. त्या परमशांतीचा अनुभव ज्याला घ्यायचा त्याने माझ्याकडे यावं. म्हणजे इथे परमशांतीचा अनुभव घेण्यासाठी म्हणून त्यांचा आणखीन एक प्रश्न होता. दुसरा काय प्रश्न विचारला त्यांनी? इतकं जवळ बसून ऐकता ना तुम्ही, कारण खरोखर आवाज इतका क्लिअर नव्हता, त्यामुळे ते काय म्हणतात ते स्पष्ट, त्यांचा आवाज पण जरा क्लिअर मिळाला नाही आपल्याला. हा बरोबर ऐकतात की नाही, की ह्या सुख दुःख येतं कुठून? तर आपल्या ठिकाणी बाहेर जे पाहतो आणि त्याच्या प्रतिक्रिया आपल्याकडे उमटतात. मग इथे तीन प्रकारच्या भावना, एक सुखाच्या भावने, एक दुःखाच्या, एक तटस्थ. सुख पण नाही आणि दुःख पण नाही. पण जेव्हा मग हे ही तटस्थ भाव कधी निर्माण होईल? जेव्हा ही परमशांती अनुभवायला लागलात की आपण ना सुखी ना दुःखी, तटस्थ भावात, म्हणजे शांतपणे, म्हणजे ते प्रतिक्रिया द्यायची नाही वगैरे म्हणतात तिथे. आपल्याकडे कसं सुखी दुःखी तो सुखी होतो का दुःखी होतो त्याने प्रतिक्रिया देतो. भावना निर्माण कशा होतात? समोरून ज्या घटना घडतात त्या त्याच्यातून आपलं आपल्याला सुख किंवा दुःख वाटतं. कोणी कौतुकाला सुख वाटलं की आपली भावना चांगली होते, कोणी आपल्या मनासारखं नाही वागलं तर आपल्या मनामध्ये दुःख निर्माण होतं. म्हणजे इथे आपण अडकलेलो आहोत. तर म्हणतो तिथे जे आहे ते तटस्थपणे त्याला ते अनुभवता आलं पाहिजे, आणि त्यासाठी तो माझा मार्ग मध्याचा आहे म्हणतो. मध्याचा म्हणजे इथे सिद्धांत सांगून ते, ते सांगत नव्हते, तर अनुभव घ्या आणि अनुभवातून तुम्हाला शांती कशी अनुभवायची ते कळेल. लक्षात आलं? म्हणजे इथे कसं त्यांनी एक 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 मार्ग, म्हणजे आपला त्या काळातला मार्ग, त्या काळात कसं होतं, पुराणं वाचून त्याच्यातून पाठांतर करून पारायण करून लोकांना तिथे अडकवलं जात होतं आणि बुद्ध त्या बाबतीत जातच नव्हते. मग त्यांनी कुठचाच मार्ग सांगितला नाही, पूर्वीचं कोणते सिद्धांत सांगत नव्हते. पण खरं म्हणजे पूर्वीचा जे अनंत स्वरूप एक आहे तोच सिद्धांत त्यांच्याकडे होता. सिद्धांत त्यांच्याकडे म्हणजे तो त्यांचा अनुभव होता. ते म्हणाले की वाचून मी सांगत नाहीये, तर मला जो अनुभव येतो त्या अनुभवाच्या गोष्टी मी सांगतो. आणि हे किती परफेक्ट आहे ते बघा त्यांचं. म्हणजे त्याला त्या गुरु संजय त्यांचाही अभ्यास होता, असं काही नव्हतं त्यांना, पण ते वाचलेलं होतं आणि त्यांचाही त्याच्यावर विश्वास नव्हता. दोन गोष्टी आहेत. ते म्हणून मी पण सिद्धांत मानत नाही म्हणाले ना, त्यांनाही विश्वास अविश्वास असं त्या म्हणतात, तुझा विश्वास आहे त्याच्यावर तुझा कधी अविश्वास आणि कधी विश्वास असेल. म्हणजे विश्वास अविश्वास ह्या कल्पनेच्या गोष्टी असतात, तेव्हा विश्वास ठेवतो कधी अविश्वास ठेवतो. विश्वास अविश्वास कधी होतो, आपण कल्पनेतून काही गोष्टी करतो आणि कल्पनेतून केल्यामुळे आपल्याला वाटतं हा बरोबर आहे म्हटलं की विश्वास ठेवतो, आणि कल्पनेतून कधी वाटलं हे बरोबर नाही तर अविश्वास ठेवतो. एकदा तुम्हाला जर अनुभव आला की इथे शांती आहे तर तुमचा तिथे परत विश्वास अविश्वासाचा प्रश्नच येत नाही आणि तिथे तुम्हाला सत्याचा मार्ग मिळतो. म्हणून इथे सत्याचा मार्ग शोधा म्हणाले ते. आपण काय म्हणतो, सतचा मार्ग शोधा, आणि ते तेच सांगतात सत. हे सत आहे, हे जाणणारं तत्व आहे, त्या जाणणाऱ्या तत्वाचा अनुभव त्यांनी घेतला. आणि त्या गौतम बुद्धांनी हेच केलं, त्यांनी श्वासाकडे पाहत पाहत अनुभूती घेतली की आहे ती जी शक्ती आहे त्या शक्ती त्यांनी नाव घेतलं, त्याला चेतना नाव दिलं, त्यांच्या भाषेत ते चेतना म्हणतात. आणि ते चेतना म्हणजे चैतन्य, की हे जे जाणणारं तत्व आहे आणि ह्या जाणणाऱ्या तत्वाचं सगळं जीवन आहे. ते हे एकदा व्यवस्थित समजलं की हेच आपलं जीवन आहे, एकदा कळलं की मग घृणा, मग त्यांनी सांगितलं की हे जंगल जळलं की कसं होतं की सगळी झाडं बिडं जळाले, तसं आसक्ती आणि दुरासक्ती, त्यालाच त्यांनी एका शब्द दुसरा वापरला घृणा. घृणा म्हणजे द्वेष वगैरे जो असतो तो. आणि दुसरा शब्द काय वापरलाय, दुसरा काय शब्द वापरला की ह्या दोन म्हणजे आसक्ती आणि दुरासक्ती, दुसऱ्या भाषा समजा ती आसक्ती आणि दुरासक्ती ही जी आपल्याकडे असते त्याच्यातून आपल्याकडे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे निर्माण होतात आणि त्याच्यामध्ये आपलं जीवन होरपळलं जातं. म्हणून आपल्याला आसक्ती पण नको आणि दुरासक्ती ना, आपला मध्यमार्ग काय जे आहे ते निरासक्ती, की जे आहे ते अनुभवत जायचं, अनुभवण्याचा मार्ग सांगितला. म्हणून सतत ध्यानधारणा करून ते अनुभूतीच्या मार्गाने बोलवते. त्यांनी आता त्यांनी वाचन केलं नव्हतं असं नाही, त्यांच्या का पूर्वीच्या काळात ते राजपुत्र असल्यामुळे सगळं त्याचं वाचन झालेलं होतं, तर पूर्वीच्या काळी त्यांना सगळ्यांना ते ज्ञान दिलं जायचं, पण त्याच्यात त्यांना ते अनुभव नसल्यामुळे त्यांना स्वतःचा अनुभव त्याच्यात नव्हता, म्हणून त्यांना ते कळत नव्हतं आणि त्यामुळे त्यांना ते मान्य नव्हतं. आणि म्हणून ते शोध घेण्यासाठी घर राज्य सोडून घर सोडून ते बाहेर गेले होते आणि तिथे त्यांना मग अनुभव आला.
म्हणजे अनुभव आपोआप आला नाही, त्यासाठी भरपूर कष्ट केले, अनेक लोकांकडे गेले, अनेक आश्रमात जाऊन ध्यानधारणा केली आणि शेवटी मग स्वतःचा तो मार्ग त्यांना अनुभवता आला. म्हणून इथे आपल्याला तर ह्याच्यात बोध काय घ्यायचा, बुद्धांनी केलं बरोबर, बुद्धांनी केलं म्हणून तुम्हाला घरदार सोडून जायचं नाही. आपल्या जिथे आहात तिथेच सत्याचा मार्ग म्हणजे हे अनुभूतीचा मार्ग. म्हणून जाणत आहात ती कल्पना नाहीये, तो अनुभव आहे, हे लक्षात. ही जाणी जाणी म्हणून जो आपण सतत सांगतो ती काही कल्पना नाही सांगत आहे, तर प्रत्येकाला मी जाणतो आहे हा अनुभव आहे, आणि मी जाणतो ही जाणीव जाणते हा अनुभव आहे. म्हणजे हा अनुभव आहे प्रत्येकाला आहे, कोणाला नाही असं नाही. पण त्या अनुभवाकडे जितकं आपण लक्ष देत लागू, जितकं त्या अनुभवाचा अनुभव घ्यायचा प्रयत्न करू, तितके आपण शांत शांत होत जातो, तितकी दुरासक्ती आणि आसक्ती कमी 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 होत जाते. आज दुरासक्ती असं म्हणजे हवंच आणि नको असं जे आपण म्हणतो ना, ती दुरासक्ती. नको म्हटलं की दुरासक्ती, हवं म्हटलं की आसक्ती. हवंही नाही नकोही नाही, जे आहे ते स्वीकारत पुढे पुढे जाणं हा मध्यम मार्ग. असं गौतम बुद्धाने आपलाही तोच मार्ग. होय,
नास्तिक आणि आस्तिक तर ते आस्तिक नास्तिक होय सांगता येत नाही.
हा ते मानण्यावर, मानणं कल्पना करतो ना.
ते त्याच्या फेवरमध्ये
हा ते मागच्या वेळेस आपण ते ऐकलं, त्याच्यावर त्यांनी तो शब्द ना, ईश्वर आहे की नाही, ईश्वर मानतो की ईश्वर नाही मानत, तर मानणारे न मानणारे, सद्गुरू ते सांगितलं दोघंही नास्तिकच आहेत. जो अनुभवतो तोच आस्तिक. म्हणजे सद्गुरूंनी पण आपला तोच पॉईंट सांगितलं की ते अनुभवणं, आपल्याला काय अनुभव येतो, अनुभव येतो म्हणजे जाणीवेचा अनुभव आपल्याला आहे की नाही हे जर आपल्याला लक्षात आलं की जाणीवेचं जीवन चाललंय हे चांगलं लक्षात आलं पाहिजे. म्हणजे याच्यातून स्पष्ट काय लक्षात आलं की हे सगळं जीवन माझं माझं करत की तुझं माझं तुझं माझं जे करत चाललोय आपण, त्याच्यातून आपल्याला मध्यम मार्ग, मध्यम मार्ग म्हणजे तिथे जाणीवेचं जीवन आहे, तिथे माझंही आणि तुझं नाही आहे, ते सगळं परमसत्य म्हणजे हे सगळे चैतन्य स्वरूपाचं जीवन आहे. ही अनुभूती घेत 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 पुढे जायचं. याचा अनुभव जितका यायला लागेल तितका आपल्याला प्रत्येक परिस्थितीत आनंद घेता येईल. कळलं? म्हणजे तिथे बाकी कुठच्या दोन्ही बाजूला अडकत न अडकता सहजपणे ह्या जाणीवच आहे आणि जाणीवेचा आनंद जाणीवेने घेत जायचंय, हा अनुभव आहे. कळलं? तिथे म्हणून म्हटलं ना, सगळी बंधनं सुटली त्यांची. बस बंधनं सुटली म्हणजे काय, तिथे ते दुसऱ्या कोणत्या बंधनात पडत नव्हते, एवढंच त्यांचं होतं. पंचशील म्हणजे कोणाशी खोटं बोलू नका, कोणाचे पैसे लुबाडू नका, व्यसन करू नका, ज्याच्यामुळे आपला व्यवहार बिघडतो त्या गोष्टी करू नका, असा तो त्यांचा मार्ग होता. आणि त्याच्यातून सतत स्मरणात राहण्याचा अभ्यास आपण विसरतो, म्हणून स्मरण सतत जाणीवच आहे, जाणीवच आहे, हे स्मरण आपल्याला व्हायला पाहिजे. समजलं? ब्रेक ब्रेक घ्या.